बाहत्तरच्या दुष्काळाला लगीन झालंय आमचं. डोळ्यात बोटं घालून रडलं तरी आबाळात टिप्पूच नव्हता. शेतात गाडणार काय आणि दगड धोंड्यात उगवून येणार काय? लय हाल झाले पोरी, लय हाल. पर आम्ही कवा खचलो नाही. प्रेमात लय ताकद असती पोरी. रस्त्याची कामं केली, डोक्यावर दगडी वाहिली आणि बदल्यात बदल्यात सातू, सुकडी, मिलू जे काय मिळालं ते खाऊन पोटं भरली आणि दिस काढलं. दाण्यातला दाणा वाटून खाल्ला, पर कवा बी हार नाही मानली. शेतासनी कामं केली. काय केलं नाही ते विचार.